नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. दिनांक 4 नोव्हेंबर 2022 रोजी सागर उर्फ मांड्या एनपुरे आणि इतर राहणार कोथरूड पुणे यांनी फिर्यादी निखिल राम शिंदे आणि इतर यांच्यावर कोयत्यानं वार करून गंभीर जखमी करून खुनाचा प्रयत्न केल्याच्या कारणावरून त्यांच्यावर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी कायद्यान्वये गुन्हा पुणे शहर चतुर्शृंगी पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आला होता. सदरचे प्रकरण असे होते की फिर्यादी निखिल शिंदे हे दिनांक 4 ऑक्टोबर 2022 रोजी रात्री 12 वाजण्याच्या सुमारास त्यांच्या मित्रांसोबत गप्पा मारत असताना कुख्यात आरोपी सागर एनपुरे उर्फ मांडी यानं फिर्यादीचा मित्र अमोल अवचिते यास कानाखाली मारले आणि फिर्यादीला म्हणाला, तू माझी माहिती पोलिसांना देतो का? तुला आता खल्लासच करतो, असं म्हणून फिर्यादीचा जीव घेण्याच्या उद्देशानं आरोपीने लोखंडी धारदार कोयत्यानं फिर्यादींच्या डोक्यावर वार केला. त्याचवेळी बचावासाठी फिर्यादीने हातमध्ये घातला असता सदरचा घाव उजव्या हाताच्या बोटांवर बसून बोटांना गंभीर दुखापत झाली. बोटांवर गंभीर वार झाल्यानं फिर्यादी घाबरून पळून जाताना आरोपी साहिल जगताप याने फिर्यादीला पकडून तो आमच्या विरोधात पंच बनतोस काय असं म्हणून हातानं मारहाण केली. त्यानंतर फिर्यादीला औषधोपचारासाठी घेऊन जाताना आरोपी वैभव उर्फ बोऱ्या जगताप, पिल्ल्या खेडेकर यांनी पाठलाग करून फिर्यादी आणि त्यांच्या मित्राला हातानं आणि लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. तसेच मांडी आणि फांगे हे आमचे भाई आहेत, त्यांच्या विरोधात पोलिसात जाता काय असं म्हणून हवेत कोयते फिरवून आजूबाजूच्या परिसरात दहशत निर्माण केली. तसेच बेकायदेशीर जमाव जमवून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी कोथरूड पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. पोलिसांनी सदर प्रकरणाची गंभीर दखल घेऊन आरोपी सागर एनपुरे, साहिल जगताप आणि आरोपी विरुद्ध खुनाचा प्रयत्न महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी कायद्यातील विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करून त्यास अटक करून आरोपी विरुद्ध दोषारोपपत्र दाखल केले होते. आरोपी सागर एनपुरे उर्फ मांडी यानं पुणे जिल्हा आणि सत्र न्यायालयातील वकील ॲडव्होकेट सुधीर पाटील आणि ॲडव्होकेट अर्जुन वाघमारे यांच्यामार्फत पुणे येथील सत्र न्यायालयात जामिनाचा अर्ज दाखल केला होता. बचाव पक्षातर्फे ॲडव्होकेट सुधीर पाटील यांनी आरोपी सागर एनपुरे याची बाजू न्यायालयात मांडली आणि न्यायालयापुढे असा युक्तिवाद केला की आरोपीने फिर्यादीवर कोयत्यानं केलेला वार हा महत्त्वाच्या अवयवावर केलेला नसून इजा गंभीर नाही, त्यामुळे भारतीय दंड संहिता कलम 307 हे लागू होणार नाही. त्याचप्रमाणे दुहेरी मोक्का जरी असला तरी कलम 21(4) ची बाधा येणार नाही. हे विविध उच्च आणि सर्वोच्च न्यायालयाचे न्यायनिवाडे सादर करून ॲडव्होकेट सुधीर पाटील यांनी न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिले. सरकारी वकिलांनी आरोपीच्या जामीन अर्जास तीव्र विरोध करत कोर्टापुढे युक्तिवाद केला की आरोपीने संगनमत करून अतिशय क्रूर आणि निर्दयीपणे फिर्यादी आणि त्यांच्या मित्रांना मारहाण करून खुनाचा प्रयत्न केल्याचे, तसेच आरोपी हे सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर शहरातील विविध ठिकाणी अनेक गुन्हे दाखल असल्याचं न्यायालयात सांगितलं. दोषारोप पत्रात आरोपीविरुद्ध सबळ पुरावे आहेत. त्याचप्रमाणे सदर घटना गंभीर असून त्यांना जामीन दिल्यास आरोपी सरकारी पुराव्यात छेडछाड करतील, म्हणून आरोपीचा जामीन अर्ज फेटाळण्यात यावा असा युक्तिवाद सरकारी वकिलांनी केला. पुणे येथील जिल्हा आणि विशेष सत्र न्यायालयाचे न्यायाधीश मेवी आर कचरे यांनी दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकून ॲडव्होकेट सुधीर पाटील यांचा युक्तिवाद ग्राह्य धरून आरोपी सागर एनपुरे उर्फ मांडी याचा 50,000 रुपयांचा जात मुचलक्यावर जामीन मंजूर केलाय. सदर प्रकरणात ॲडव्होकेट सुधीर पाटील यांच्यासोबत ॲडव्होकेट अर्जुन वाघमारे, ॲडव्होकेट विशाल आबासाहेब वीर पाटील आणि ॲडव्होकेट ओंकार पुजारी यांनी काम पाहिले.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya News 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.